तर आज आपण अगदी छान कुरकुरीत आणि टेस्टी असे कोबीचे पराठे बनवणार आहोत आणि सगळ्यांना पोटभरीसाठी अगदी उत्तम असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा हे पराठे, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि रेसिपी बघायच्या आधी माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर त्यासाठी इथे आता मी एक मोठं ताट घेतलं आहे आणि किसनी घेतली आहे. किसनीवर कोबीचा जो गड्डा आहे तो अगदी व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे, किस करून घ्यायचा कोबीचा. तुम्ही हवं तर कोबी कापूनही किसू शकतात. तर इथे आता पूर्ण कोबीचा गड्डा किसून घेतला आहे, अगदी बारीक असा किस करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा किस आता पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून कोबीचा जो थोडासा उग्रसर वास असतो तो निघून जातो. तर इथे आता पाण्यात टाकलेला किस परत मी इथे चाळणीमध्ये काढून घेतला आहे आणि हा किस आता अगदी घट्टसर असा पिळून घ्यायचा आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे मी एक मोठी परात घेतली आहे आणि त्यामध्ये पिळून घेतलेला कोबीचा सर्व किस टाकून घेतला आहे, अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा कोबीचा किस. आणि इथे आता 2 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, फिक्स असं काही प्रमाण नाही. त्यानंतर इथे आता 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, 1 वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठही टाकू शकतात. त्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा हळद. हळद बिलकुल ऑप्शनल आहे, वाटलं तर टाका, हळद नाही टाकली तरी चालेल. असेही हे पराठे खूप छान टेस्टी लागतात. आणि आता 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. तर सर्व साहित्य आता टाकून झालं आहे. आणि इथे आता आलं लसूणची जी पेस्ट आहे ती खलबत्त्यामध्ये करून घेतली थोडीशी, तीही टाकून घेतली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आता हे पीठ अगदी छान असं भिजवून घ्यायचं. तर इतपत पातळ हे भिजवायचं आहे.
तर एका साईडला तवा तापायला ठेवला होता. तवा व्यवस्थित तापून झालाय. तव्यावर थोडं तेल टाकून घेतलं आणि तयार मिश्रणाचा एक लहान आकाराचा गोळा टाकून हाताला थोडं थोडं पाणी लावून अशा प्रकारे paratha अगदी छान असा थापून घ्यायचा आहे. वरची साईड अगदी व्यवस्थित कोरडी झाली की त्यानंतर या पराठ्याची साईड चेंज करून द्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अगदी मस्त असा हा भाजला गेला एका साईडने. वाटलं तर थोडंसं तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकतात. आणि आता दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्यात पराठ्याच्या. अगदी पोटभरीचा असा हा नाश्ता होऊ शकतो आणि पूर्ण कुटुंबासाठी एक कोबीचा गड्डा हा पुरेसा असतो. अगदी पोटभरीचा नाश्ता सगळ्यांना पुरेल असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आता माझ्या भावाने कोबीचे पराठे टेस्ट केलेत आणि त्यालाही आवडलेत. तर अशा प्रकारे राहिलेल्या मिश्रणाचेही मी पराठे करून घेतले आहेत. तर तुम्हीही हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा.